ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये सायलीने रविराजांचे डोळे उघडलेत. इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये सायलीने रविराजांना आपला संसार वाचवण्यासाठी म्हणजे स्वतः आपला संसार सोडून चाललेली सायली या सगळ्यामध्ये रविराजांना खूप मोठ्या गोष्टीचा उलगडा झालाय. सायलीने जे वाक्य बोलले त्यामुळे 22 वर्षापूर्वीची एक गोष्ट रविराजांना आठवली आणि त्या आठवणीत रविराज धावत जाऊन सायली घराबाहेर पडत असताना तिला थांबवलंय. सायलीने असं काय वाक्य बोललंय की ज्याच्यामुळे रविराजांना तन्वी अशी हाक तोंडून आलेली आहे आणि सायलीचा हात धरून तिला परत घरात आणलेला आहे. सगळं सगळं पाहूया. सायली आता घर सोडून निघालेली असते आणि सायली रविराजांना सांगते की माझ्यामुळे या घरामध्ये अनेक वाद होत आहेत, त्यामुळे आता या घरात मी थांबणं शक्य नाहीये. माझ्या जाण्यामुळे, माझा संसार त्याग करण्यामुळे किंवा मी अर्जुनच्या आयुष्यातून, अर्जुन सरांच्या आयुष्यातून जाण्यामुळे जर का आता हे घर सुभेदार आणि किल्लेदार एकत्र येत असेल तर मी हे घर सोडून चालले आणि मी गेल्यामुळे जर तुम्ही सगळेजण एकत्र येत असाल तर खरंच खरंच मला या सगळ्यामध्ये खूप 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 आनंद आहे. असं म्हणत आता सायली ज्या वेळेला हे घर सोडून जात असते त्यावेळेला इकडे ताबडतोब आता अर्जुन उठतो आणि अर्जुन उठून या सगळ्यामध्ये तिला थांबवण्याचा प्रयत्न करणार. तर आता चैतन्य त्याला थांबवतो, कारण चैतन्यने बाजूला पाहिलेलं असतं की रविराजांची चुळबुळ चालू असते. रविराज खूप खूप अस्वस्थ असतात आणि या सगळ्यामध्ये आता रविराज या सगळ्यामध्ये तिला थांबवण्यासाठी उठत असतात. त्याच वेळेला रविराज म्हणतात थांब असं म्हणत रविराज तिला आवाज देतात. मग सायली परत येत. रविराज सायलीला थांबवतात, थांब सायली, या सगळ्यामध्ये तू कुठेही जायची गरज नाहीये. त्यावरती सायली सांगते, रविराज काका मला तुमच्याशी खूप महत्त्वाच्या काही गोष्टी बोलायच्या आहेत. तुमचा राग माझ्यावरती आहे ना? मी या सगळ्यामध्ये आता तुमच्या मुलीचं लग्न एकदा नाही दोनदा मोडलं असं तुम्हाला वाटतं ना? पण तुम्ही एक विचार करा ना की जे काही या पृथ्वी तलावरती घडतंय त्या सगळ्यामागे माणूसच कारण नसतो ना? नाहीतर माणूसच जर कारण असता तर प्रत्येकाने प्रत्येकाच्या मनासारखं करून घेतलं असतं ना? पण तसं होत नाही. नियती नावाच्या काही गोष्टी असतात, काही गोष्टी चांगल्या असतात त्या चांगल्यासाठी घडतात आणि काही गोष्टी वाईट असतात त्या वाईटासाठी घडतात. मला असं वाटते की तुम्ही या सगळ्यामध्ये ना काहीही झालं तरीसुद्धा पॉझिटिव्ह वेने विचार केला तरीसुद्धा तुम्हाला समजेल. अश्विनसारखा जावई तुम्हाला लाभलेला आहे, हे सुद्धा काही थोडकं नाहीये. असं म्हटल्यावरती रविराज म्हणायला लागतात, थांब सायली. असं म्हणत रविराजांनी सायलीला थांबायला सांगितलेलं असतं आणि ते प्रतिमाला म्हणतात, आपण एक काम करूया का, या सगळ्यामध्ये जे काही आता हे निरूपण चाललेलं आहे ते जर का झालं असेल तर सगळ्यांना प्रसाद वगैरे देऊन आता आपण इथून सगळ्यांना म्हणजे सगळ्यांचा निरोप घेऊया, त्यानंतर मला काही बोलायचं आहे असं म्हणत मग आता या सगळ्यामध्ये प्रसाद देऊन सगळ्यांना पाठवलं जातं. त्यानंतर सायली चेंज करून येत, सायली ज्या वेळेला चेंज करून येते आणि तेव्हा ती विचार करत असते, मी रविराज काकांना बोलले तर आहे की या सगळ्यामध्ये आता काही गोष्टी घडतात, पण अजूनही त्यांचा राग गेला असेल की नाही मला माहीत नाहीये असं म्हणत ती रामाच्या इकडे पाया पडत असताना त्यावेळेला रविराज येतात आणि सायली मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. सायली म्हणते बोला ना. रविराज काका तुम्ही माझ्यावरती रागवलेले आहात मला माहिती आहे, पण हा राग फक्त माझ्यापुरताच सीमित असू दे, तो राग तुम्ही ना घरच्यांवरती काढू नका. यावरती रविराज म्हणतात मी तुला एक गोष्ट सांगू का, मघाशी तू जे काही बोललीस ना हे सगळं सगळं माझ्या डोक्यात सतत घुमत होतं. मला जे काही बोललीस त्यापेक्षा तुझी जी काही वाक्य होती ना ही वाक्य माझ्या डोक्यात घुमत होती. ही वाक्य आहेत ना ही सेम टू सेम प्रतिमाचीच वाक्य आहेत. प्रतिमा कधीही दुसरं कुणाला त्रास होऊ नये म्हणून सगळा ब्लेम स्वतःवरती घेते. आत्ताच नाही तर याआधी मी तुला म्हटलेलं होतं की मला तुझ्यामध्ये प्रतिमाची झलक दिसते. काही का असे ना आपलं कुठच्या तरी जन्माचं नातं आहे इतकं मला वाटतं. यावरती सायली म्हणते रविराज काका कोणत्या जन्माचं असेल नसेल पण या जन्मामध्ये खरं तुमच्या मनामध्ये काय आहे मला माहीत नाहीये, पण ज्यापासून तुम्ही मला देवळामध्ये भेटलात ना तिथपासून मला वडिलांच्या जागी तुम्ही आहात. मी नेहमी तुमच्यामध्ये एक चांगले वडील पाहत आलेली आहे आणि तुम्ही खूप चांगले उत्तम वडील आहात. याचं उदाहरण तुम्ही प्रत्येक वेळेला प्रियाच्या पाठीशी ठामपणे उभं राहत दिलेलं आहेत. आणि म्हणूनच मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये आत्ता जे काही वागताय ना ते मला थोडंसं चुकीचं वाटतंय. म्हणजे आता काहीही झालं तरी आता प्रियाने लग्न केलं, मला सुद्धा नाही पटलं ते, मला सुद्धा या सगळ्यामध्ये म्हणजे अंधारातच होते मी सुद्धा, मला सुद्धा खरंच माहीत नव्हतं की नक्की या लग्नाचं काय सत्य आहे. पण त्यावेळेला लग्न घडलं, मला हे लग्न मान्य नव्हतं तन्वी आणि आता इकडे अश्विन भाऊजींचं. पण तरीसुद्धा मी तुम्हाला आज तुमच्या मुलीच्या बद्दलच एक गोष्ट सांगेन की अश्विन भाऊजी खूप चांगले आहेत. अश्विन भाऊजींसारखा नवरा तन्वीला शोधून पण सापडणार नाही. पण या सगळ्यामध्ये कुठेतरी तन्वी अश्विन भाऊजींशी लग्न केलंय हे कोणत्या कारणाने केलंय या गोष्टी जरा समजणं कठीण आहे. तो विषय जर का आपण बाजूला ठेवला ना तर अश्विन भाऊजींसारखा नवरा मिळणं कठीण आहे. यावरती रविराज म्हणतात म्हणजे माझ्या मुलीमध्ये कमतरता आहे असं तुला वाटतं? यावरती सायली म्हणते नाही, तुम्ही तुमच्या मुलीकडे मुलगी म्हणून पाहताय, पण मी लहानपणापासून प्रियाला ओळखत आहे. प्रिया ज्या माहोलमध्ये वाढले ना त्या माहोलसाठी ती ॲडजस्टच व्हायची नाही. तिला नेहमी मोठं होण्याचे स्वप्न, तिला दरवेळेला या सगळ्यामध्ये आपणच कसे हुशार आहोत किंवा आपणच कसे ग्रेट आहोत हे दाखवण्याचे स्वप्न, हे सगळं सगळं तिच्यामध्ये इतकं काही भरलं होतं ना की ती या सगळ्यामध्ये कधीही स्वतः याच्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न सुद्धा करत नव्हती आणि त्यामुळे दरवेळेला आश्रमामध्ये तिच्यासोबत राहणं हे आमच्यासाठी त्रासदायक होतं. पण या घरामध्ये अश्विन भाऊजी तिची ज्या प्रकारची काळजी घेत आहेत ना, ती काळजी खूप महत्त्वाची आहे. मी तुम्हाला तुमची मुलगी आहे म्हणून हे बोलत नाही आहे, तर इन जनरल तुम्ही कोणालाही विचारलं ना, मधुभाऊंना विचारा तरीसुद्धा प्रिया खूप हट्टी आणि मुडी आहे. त्यामुळे तिला समजून घेण्यासाठी तिला जो योग्य नवरा हवे तो मिळालाय असं तुम्ही समजा ना. आणि तुम्ही या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्यांचा पण विचार करा. इतक्या दिवसांनी त्या घरी आलेल्या आहेत, जर का इतक्या दिवसांनी त्या घरी परत आल्या तर त्यांना वाटणं साहजिकच आहे ना की या सगळ्यामध्ये आता त्यांची फॅमिली त्यांच्यासोबत असावी, त्यांच्या फॅमिलीने या सगळ्यामध्ये त्यांना सपोर्ट करावा. पण आज जे काही घडतंय ना त्यामुळे त्या कुठेतरी दुखावल्या गेल्यात, त्यांची फॅमिली त्यांना सपोर्ट करत नाहीये असं वाटतंय. आता त्यांचे जे काही माहेर आहे त्या माहेराला तुम्ही जर का असं सतत रागराग करत बघत राहिला तर त्यांना सुद्धा वाईट वाटणं साहजिकच आहे ना. या सगळ्यामधून त्या बाहेर पडताना त्यांना किती त्रास होतोय हे सुद्धा आपण बघितलंय. रविराज म्हणतात, सायली हे बघ, तू किती काही बोललीस ना तरी मी प्रतिमाला या सगळ्यांना भेटण्यासाठी नकार द्यायला अजिबात तयार नाहीये, पण मी तन्वीने माझ्या मनाविरुद्ध हे सगळं केलंय. यावरती प्रिया सांगते, तुमच्या काय, ती ज्या वेळेला आश्रमात असायची ना मधुभाऊंच्या सुद्धा आता मनाविरुद्ध ते नेहमीच हे सगळं करायची. तुम्हाला माहित नसेल, प्रत्येक वेळेला डायलिसिसमधले पैसे काढणं, काही सामान आणायला गेल्यावरती सुद्धा पैसे काढणं, हे सगळं तिने केलेलं आहे. आश्रमातल्या काका काकूंना कधीच तिने डायलिसिससाठी घेऊन गेली नाही. ती अशीच आहे, ती हट्टीच आहे. तिने प्रत्येक वेळेला मधुभाऊंना हे केलेलं आहे. आता इतकंच काय तर मधुभाऊंना कुणाच्या आरोपात पण तिनेच अडकवलंय. तुम्ही या सगळ्याचा विचार करा. तरी सुद्धा रविराज म्हणतात, हे तू जरा जास्तच बोलते सायली. सायली सांगते, नाही रविराज काका, मी जे सांगते ते बरोबर आहे. प्रियाने या सगळ्यामध्ये जे काही कुरघोड्या केल्यात ना मी पाहिलंय, त्यामुळे तिने तुम्हाला दुखावलंय. ही गोष्ट तुम्हाला जरी हे वाटत असली ना तरी आम्हाला बिलकुल वाटत नाहीये. आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की प्रिया ही अशीच आहे, प्रिया ही हेच सगळं करत आलेली आहे आणि आत्ताच नाही तर पहिल्यापासून. पण तुम्ही प्रियाच्या चुकीची शिक्षा, ही सगळी शिक्षा का देत आहात घरच्यांना? ही शिक्षा पूर्णाजीला मिळते आहे, ही शिक्षा या सगळ्यामध्ये आता प्रतिमा आत्यांना मिळत आहे. तुम्ही हा विचार करा की प्रिया तुमच्यासोबत चुकीचे वागले, त्याची शिक्षा बाकी घरच्यांना देऊ नका. रविराज विचार करायला लागतात आणि खूप विचार केल्यानंतर निर्णय. आता रविराज सांगायला लागतात, प्रतिमा हे बघ, मला काहीही तुझ्या घरच्यांच्यावरती राग नाहीये. या सगळ्यामध्ये मी खरंच चुकलो. मी जो काही त्या दिवशी तिकडे जाऊन तमाशा केला ना पूर्णाई, खरंच खरंच तुम्ही या सगळ्यामध्ये मला माफ कराल अशी मी अपेक्षा करतो. तुम्ही माझ्यावरती सासू कमी पण आईसारखी माया केलीत, पण त्या दिवशी मी तुमच्याकडे आलो आणि जे काही बोललो ना त्यासाठी खरंच मला माफ करा. अर्जुनला खूप आनंद होतो. फायनली रविराजांचा राग निघून गेलेला असतो. प्रताप म्हणतो, चला रविराज, तू सगळं सगळं विसरून माफ केलंस ना, हे चांगलं केलंस. रविराज म्हणतात, मी सगळं विसरलेलो नाहीये प्रताप, मी त्या दिवशी येऊन जे काही पूर्णाईंच्या सोबत वागलो ना त्या संदर्भात फक्त आता मला बोलायचं आहे. मी त्या दिवशी खूप चुकीचं वागलो, मी कल्पना वहिनी, पूर्णाई यांना खूप काही बोललो. यावरती आता प्रताप म्हणाला, तो ठीक आहे ना, पण रविराज तू आता सगळं एक्सेप्ट केलंस. रविराज म्हणतात नाही. त्यावेळेला प्रिया येते, बाबा बाबा ऐका ना, तुम्ही या सगळ्यामध्ये माझं नातं एक्सेप्ट केलेलं आहेत ना. यावरती रविराज आता तिचा हात झटकत तिला बाजूला करत म्हणतात, खबरदार, तू माझ्यापासून लांब राहा, कारण काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी फक्त आणि फक्त जे काही बोलतोय ती गोष्ट आहे आत्ता मी पूर्णाईंचा केलेला अपमानाची, त्याच्याशिवाय मी दुसरं काहीही बोलत नाहीये. तुझ्यावरती तर माझा राग आहे, उलट उलट माझा राग वाढलाय, कारण मला समजलेलं आहे की ही तुझी वृत्तीच आहे. तुला या सगळ्यामध्ये प्रत्येक वेळेला याच गोष्टी करायला आवडतात आणि तू दरवेळेला हे सगळं करतच आलेली आहेस. त्यामुळे तुझं आणि अश्विनचं नातं मी अजूनही मान्य केलेलं नाहीये. पण सुभेदार आणि किल्लेदार यांच्यामध्ये जे काही वादविवाद आहेत ते मात्र आता मी मिटवून टाकण्यासाठी एक पाऊल पुढे टाकतोय. मी या सगळ्यामध्ये आता पूर्णाईंची माफी मागतोय. मी पूर्णाईंना सांगू इच्छितोय की काहीही झालं तरी प्रतिमा आणि मी या घराला तोडणार नाही, या घराला तोडणार नाही. पण तन्वी, तन्वी तुझ्या सासरी मी नाही येत आहे, तर मी प्रतिमाच्या सासरी येणार आहे, प्रतिमाच्या माहेर येणार आहे, माझ्या सासरी येणार आहे. प्रिया म्हणते, बाबा असं काय करताय, मला माफ करून टाका ना. यावरती रविराज म्हणतात, नाही, मला काही गोष्टींची आता शहानिशा करायला पाहिजे आणि त्याशिवाय मी कोणतीही गोष्ट यापुढे ठरवणार सुद्धा नाही. रविराजांना प्रियाबद्दल जो काही सायलीच्या बोलण्यातून डाऊट आलेला असतो त्यांना या सगळ्यामध्ये गोष्टीची शहानिशा करणं आवश्यक वाटतं आणि तोच निर्णय रविराज घेतात. अर्जुनला वाटतं, अरे वा, हे तर सोने पे सुहागा, म्हणजे या सगळ्यामध्ये आता सुभेदार किल्लेदार यांचे संबंध सुधारणे आवश्यक असलं तरी सुद्धा यांच्या संबंधासोबतच आता इकडे या सगळ्यामध्ये प्रियाला धडा मिळणं हे सुद्धा गरजेचं आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, सायली काय केलं तरी काय? यावरती सायली म्हणते, काही नाही, त्यांना फक्त मी त्यांच्या प्रेमाची जाणीव करून दिली बस. यावरती आता इकडे रविराज म्हणतात, हे बघ, प्रतिमा, तू या घरात कधीही येऊ शकतेस, तू या घरात कधीही जाऊ शकतेस, तुझ्या माहेरची माणसं कधीही येऊ शकतात, तुझ्या माहेरची माणसं कधीही जाऊ शकतात, पण या सगळ्यामध्ये मी तन्वीला माफ करू इच्छित नाहीये. काही गोष्टींची शहानिशा झाल्याशिवाय मी तन्वीला माफ करणार नाही, असं म्हणत मग मात्र आता इकडे रविराजांनी खूप मोठा खुलासा केलेला असतो आणि रविराज या सगळ्यामध्ये आता प्रियाला माफ करायला तयार नाही. चिडलेली प्रिया विचार करते, काय चाललंय तरी काय ह्याचं, या सायलीने अशी काय पठडी पसरवली? आणि ती सायलीच्या अंगावरती एकदम जोरात ओरडते, सायली तू काय माझ्या वडिलांना सांगितलंस की वडिलांनी बाकी सगळ्यांना माफ केलं पण तू मला माफ नाही केलं, हे काय चाललंय, तू काय सगळं केलंस मला सांग, तू माझ्या बाबांना का फितवलंस, तू का फितवलंस, बोल बोल, अशी ओरडा ओरडा करायला लागल्यावरती रविराज तिच्या जवळ येत, तन्वी बास्कर, सायलीला काही बोलू नको, सायलीने कुणाचेही कान भरलेले नाहीयेत, सायलीने जे योग्य आहे तेच मला सांगितलंय. आत्तापर्यंत प्रत्येक वेळेला मला सायलीची चुकी कधी दिसलीच नाहीये. सायली या सगळ्यामध्ये अगदी योग्यच मुलगी आहे आणि ती जे काही बोलतीये ना ते सगळं सगळं योग्य आहे. त्यामुळे खबरदार खबरदार जर सायलीला काही बोललीस तर. प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला खरंच मी चुकीचं वागत होतो त्या त्या वेळेला सायलीने माझे डोळे उघडलेले आहेत आणि मला या सायलीचं म्हणणं पटलेलं आहे. सायली आता खूपच खुश होते, कारण या सगळ्यामध्ये आता रविराजांनी जे समजायचं असतं ते समजलेलं असतं. सायलीने डबल गेम खेळत आता प्रियाचा पर्दाफाश केलेला असतो. त्याच वेळेला पूर्णाची कल्पनाला प्रतिमाला मिठी मारते, मिठी मारत ती म्हणते, प्रतिमा बरं झालं आपल्यामधले सगळे दुरावे मिटलेले आहेत, आता तुला भेटण्यासाठी तुला इथे येण्यासाठी कोणतंही बंधन नाहीये, असं म्हटल्यावरती मग आता पूर्णाजी खूप खुश असते म्हणून सायली खुश होते. पूर्णाजी आता सांगायला लागते, खरं सांगायचं तर यामध्ये ना खरंच खरंच मला खूप टेन्शन आले होतं की माझ्या या शेवटच्या दिवसामध्ये माझी फॅमिली माझ्यापासून दूर जाते का. यावरती इकडे प्रतिमा सांगायला लागते, पूर्णाई जोपर्यंत सायली आहे ना या घरामध्ये, या घरामध्ये कोणतंही नातं दुरावणार नाही याची मी तुम्हाला कल्पना देते. आज सायलीने आपल्याला आपलं नातं परत मिळवून दिले तर मला काय वाटतं की या सगळ्यामध्ये सायलीला स्वतःची नाती परत मिळायला काय हरकत आहे. कल्पना, पूर्णाई, तुम्ही या सगळ्यामध्ये सायलीचा सून म्हणून जर का स्वीकार केलात तर मला आनंद होईल. आता रविराज सांगायला लागतात, हो मला सुद्धा असंच वाटतंय की मी या सगळ्यामध्ये या नात्यांचा जर का स्वीकार केलेला आहे तर तुम्ही सुद्धा सगळ्यांनी या नात्यांचा स्वीकार करावा असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती आता पूर्णाई आणि कल्पना दोघी एकमेकींकडे पाहायला लागतात आणि त्याच वेळेला आता ह्या दोघीजणी काय निर्णय घेणार. इतकं सगळं झाल्यावरती अजूनही सायलीवरती राग असेल की सायलीचं आणि आता सायलीवरचा राग निघून त्यांचं नातं आता नॉर्मल परत पहिल्यासारखं होणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.